Dhule Chalisgaon रोडवरील श्री कार्तिक स्वामी मंदिर कार्तिक पौर्णिमेनिमित्त खुले करण्यात आल्यामुळे भाविक गेल्या 2 दिवसापासून मंदिरात येऊन श्री कार्तिक स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेताना दिसून आलेत. Dhule येथील चाळीसगाव रोड लगत गीता जिनिंग व प्रेसिंग कारखाना आहे. पूर्वीच्या बिजेराम डेडराज ऑइल मिल आवारात शेठ पन्नालालजी जीवनरामजी अग्रवाल यांनी सन 1982 साली श्रावण शुद्ध अष्टमीच्या दिवशी श्री महादेव मंदिराची स्थापना केली. याचवेळी या जुन्या पद्धतीच्या घुमट आकाराच्या मंदिरात गणपती, शिवशंकर, पार्वती व हनुमानजी यांच्या आकर्षक संगमरवरी मूर्तींसह श्री कार्तिक स्वामींच्या मूर्तीची स्थापना केली व हे मंदिर जागृत असल्याची भावना दृढ झाली. या पार्श्वभूमीवर दरवर्षी कार्तिक पौर्णिमेनिमित्त येथे दर्शनासाठी भाविकांची गर्दी होऊन यात्रेचं स्वरूप प्राप्त होतं. यंदा 2 दिवस मंदिरं खुली करण्यात आल्यामुळे भाविक दर्शनाचा लाभ घेत आहेत. त्यानिमित्त मंदिराचे प्रमुख भरत अग्रवाल यांनी यंदाही भाविकांच्या सुविधेसाठी योग्य ती व्यवस्था करण्याचे प्रयत्न केले होते. मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांवर प्रखर झोत फेकणारे दिवे, रस्त्यांची डागडुजी, मंदिराची विद्युत रोषणाई आदी उपाययोजना करण्यात आल्या होत्या.
अग्रवाल यांनी स्थापन केलेली आहे. या मंदिरामध्ये गणेशजी, बजरंगबली, पार्वतीजी, शिवजी, नंदीजी, कार्तिक स्वामींची मूर्ती आहे. या कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींच्या दर्शनाचं विशेष महत्त्व असतं. लोक भाविक इथं दर्शनाचा लाभ घेत असतात. होम हवन पूजाविधी करून सदर मंदिर खुले करण्यात येते. यावर्षी खुले करण्यात आलेले आहे. कोरोना प्रादुर्भाव असल्याने सोशल डिस्टन्सिंग व मास्कचे वापर करण्यास सांगितले आहे. सॅनिटायझरची व्यवस्था केलेली आहे. तरी भाविकांनी सदर दर्शनाचा लाभ नियमाने व कोरोना प्रादुर्भावाच्या हिशोबाने सोशल डिस्टन्सिंगचे पालन करावे ही विनंती.